वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी नागपूरहून. नागपूर मनपाचा कंत्राटदार आणि अभियंत्यांना इशारा देण्यात आलाय. रस्ते दुरुस्तीची कामं पूर्ण न झाल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येते आहे. कामं पूर्ण करण्यासाठी एकतीस मे पर्यंत मुदत देण्यात आली आहे. पावसाळ्यामध्ये रस्ते खोदकाम केल्यास थेट कारवाई केली जाणार आहे. मनपाचा कंत्राटदार आणि अभियंत्यांना हा इशारा देण्यात आलाय.
नागपूर शहरातील विविध भागात खोदकाम केलेल्या रस्त्यांचे ते अपूर्ण आहेत, ते उद्यापर्यंत पूर्ण न केल्यास त्यावर दंडात्मक कारवाई करण्याचा इशारा मनपा आयुक्त अभिजित चौधरी यांनी थेट कंत्राटदाराला दिला आहे आणि संबंधित संस्थेला सुद्धा दिला आहे. सध्याच्या घडीला मी नागपूर शहरातील महाराज बाग परिसरात आहे. या ठिकाणी जर बघितलं असेल तर अनेक महिन्यापासून या रस्त्याचे काम आहे जे ते अपूर्ण आहेत आणि ऐन पावसाळ्याच्या दिवशी जर बघितलं असेल तर हे संपूर्ण जे खोदकाम आहेत यासाठी येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना याचा प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतो आणि महानगरपालिकेतील विविध भाग आहेत त्यावर पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन असेल किंवा इतर कामासाठी खोदकाम मोठ्या प्रमाणात केलेले आहेत, ते काम अजूनही अपूर्ण आहेत. मात्र या संदर्भात महानगरपालिकाचे आयुक्त जे आहेत अभिजित चौधरी यांनी थेट अभियंता किंवा कंत्राटदारांना थेट इशारा दिलाय, जर एकतीस मे पर्यंत जर काम पूर्ण न केल्यास तर दंडात्मक कारवाई त्यासोबतच फौजदारी कारवाई सुद्धा करण्याचा इशारा मनपा आयुक्त अभिजित चौधरी यांनी केलेला आहे. एकंदरीत जर बघितलं असेल तर अनेक महिन्यापासून हे संपूर्ण असे रस्ते आहेत, त्या रस्त्यांचे काम अपूर्ण आहेत, त्यासाठी येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांच्या मोठा प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतो आणि त्यासाठी कुठेतरी या, या संपूर्ण कामासाठी विलंब हे जे कंत्राटदार आहे किंवा संबंधित संस्था लावत आहेत आणि ते जर उद्यापर्यंत पूर्ण न झाल्यास यासाठी त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल आणि दंडात्मक कारवाई सुद्धा करण्यात येणार आहे. तेजस मोहतुरे, Jai Maharashtra News, Nagpur.